तर नमस्कार मंडळी, मी sudarshan tambe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आत्ता जाणार आहे मालवणला आणि खरं सांगायला गेलं तर खूप थंडी येते, पण तुम्ही बाहेर बघू शकता धुकं बघा किती धुकं आहे. ते आपलं घर आहे आणि इथे जेवढी सगळी जागा आहे ती सगळी आपलीच आहे. तर मालवणला जाणार आहे कारण घराची पूजा आहे, तर पूजेचं सामान काही थोडं सामान बाकी आहे, ते सगळं आणायचं आहे. एकतर थंडी एवढी होती की कोणाला जागाच आली नाही, आजची गाडी चुकली. आता बघू दहाच्या दहा नंतर कुठं दहाची एक आहे वाटतं, त्या ट्रेन सॉरी त्या बसने जाऊ जाऊया. आता आम्ही चालू शाळेजवळ, इथून शाळा थोडी लांब आहे आणि तिकडून आम्ही बस पकडून मालवणला जाणार. आणि तुम्ही इकडचं वातावरण बघाल ना, आता वाजले साडेनऊ पावणे दहा होत आलेत. वातावरण बघा पूर्ण धुकं लांब लांबपर्यंत आणि एकदम सायलेंट. हे बघा आमची बस आली आता,
उभं राहायचं ना.
आम्ही जाणार बसमधून मालवणला.
व्हिडिओ कॉल करतोय.
हा मग मी ब्लॉग बनवतो.
अरे माझ्याकडे कुठे व्हिडिओ करतोय बघ, डायरेक्ट पप्पांचा.
ते मालवण बस स्टँड. आम्ही आता मालवणला आलेलो आहे. आता इथून जाणार मार्केटमध्ये सामान वगैरे पूजेचं ते सगळं घ्यायला. आणि इकडे बघा दादा, शुभम, काका, काकू आणि आता आम्ही सगळे चाललोय फॅमिली पूर्ण सामान वगैरे घेण्यासाठी.
Welcome to Malvan. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता मालवण बीचवरती. तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आणि तुम्हाला जो इथे दिसतो समुद्र समोर, तो आहे सिंधुदुर्ग किल्ला. आज काय तिकडे जायचं सध्या काय प्लॅन नाही आहे, कारण आत्ता आम्ही आलोय मार्केटमध्ये, कारण पूजेसाठी सगळं सामान वगैरे घ्यायचं आहे म्हणून. आता सामान वगैरे घेऊ आणि बघू पुढचं काय असेल तर दाखवेन मी. हा जो ब्रिज दिसतो ना, तिकडून सिंधुदुर्गला जाण्यासाठी बोटी मिळतात. हा किल्ला बघू शकता तुम्ही आणि त्याला सगळं बोटी इकडूनच पिकअप इथेच ड्रॉप करणार तुम्हाला रिटर्नला. मस्त. आता मागे हॉटेल बघता, हॉटेल भाग्यश्रीमध्ये आम्ही नाश्ता केलाय, मिसळपाव वडापाव खाल्ले आणि आता चाललोय परत आम्ही मार्केटमध्ये सामान घ्यायला. लिस्ट दिली मागाशीच. आता ते सगळं पूजेचं सगळं सामान वगैरे घेऊ आणि मग नंतर निघू घरी.
कापड सामान बाजूक ठेवून द्या.
सामान घेतलंय सगळं आता पूजेचं. आता इथून रिक्षा करून जाऊ आता घरी. काय घ्यायचं आता? चल.
काही दिवसात इथे यात्रा तुम्ही बघू शकता, सगळी तयारी वगैरे झालेली सुरू. श्री भराडी देवी.